अमेरिकन कोर्टामध्ये भारताचा विजय झालेला आहे. राणाच्या प्रत्यार्पणाला अमेरिकन कोर्टानं मंजुरी दिली आहे. तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्याची प्रक्रिया ही त्यामुळं सुलभ झाली आहे. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. अमेरिकन कोर्टात भारताचा मोठा विजय झालाय. तर हा तहव्वूर राणा कोण आहे, नजर टाकूयात. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील तहव्वूर राणा हा फरार आरोपी आहे. हल्ल्याचा मुख्य सूत्रधार एजंट डेव्हिड कोलमन हेडलीचा तो विश्वासू सहकारी. पाकिस्तानातील पंजाबमधील चिचावतनी येथे जन्मलेला राणा हा व्यवसायानं डॉक्टर होता. पाकिस्तान आर्मी मेडिकलमध्ये कॅप्टन जनरल ड्युटी प्रॅक्टिशनर म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्रेसष्ट वर्षे राणा निवृत्तीनंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कॅनडाला गेला. तिथं त्यानं इमिग्रेशन सेवा व्यवसाय सुरू केला. त्याची कार्यालय शिकागो, न्यूयॉर्क आणि टोरंटो येथे होती. लष्कर ए तोयबा आणि पाकिस्तानच्या I S आयशी थेट त्याचे संबंध होते. डॅनिश वृत्तपत्रावर हल्ल्याची योजना आखताना अमेरिकन अधिकाऱ्यांनी राणाला पकडलं. त्या प्रकरणामध्ये राणाला चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. मात्र दोन हजार वीस मध्ये त्याला तुरुंगातून सोडण्यात आलं होतं. न्यायालयानं राणाच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिली आहे.